नमस्कार. आजचा हा व्हिडिओ हा खास स्टार हेल्थच्या ग्राहकांसाठी आहे. जर आपल्याला ताप, खोकला, थंडी, व्हायरल इन्फेक्शन या कॉमन आजारांसाठी ॲडमिट व्हावे लागले तर स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनी सध्या क्लेम रिजेक्ट करत आहे, ते कॅशलेस असो या रिम्बर्समेंट. हे क्लेम रिजेक्ट होऊ नये म्हणून तुम्ही पुढील प्रोसेस फॉलो करा. प्रथमतः तुम्ही ओ पी डी बेसवर ट्रीटमेंट घेताय, फरक पडत नाही आणि जर डॉक्टर तुम्हाला म्हणतात ॲडमिट व्हा, तर तुम्ही डायरेक्ट ॲडमिट न होता स्टार हेल्थच्या डॉक्टरांना कॉल करायचा. तो नंबर आहे seven six seven six nine zero five nine zero five. या नंबरवर कॉल करायचा. जो तुम्हाला जो काही त्रास होतोय तो तुम्ही त्या डॉक्टरांना सांगायचा. त्यांची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल, तुमच्या घरी येईल, होम केअर सर्व्हिस देईल, तिथं लॅब टेस्ट होतील, तुम्हाला घरी ट्रीटमेंट देतील. यातनं बरं वाटलं ठीक आहे, जर तुम्हाला यातूनही काही फरक पडत नाही मग ते लोक तुम्हाला सजेस्ट करतील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा, तेव्हा तुमचा क्लेम पास होईल. ही प्रोसेस तुम्ही फॉलो केली नाही आणि तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये या कॉमन आजारांसाठी ॲडमिट झाला तर इन्शुरन्स कंपनी आत्ता क्लेम रिजेक्ट करत आहे. तर या संदर्भात तुम्हाला आणखीन काय माहिती असेल माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉल करा. तसेच तुम्हाला काही त्रास होतो आहे, तुम्हाला वाटतं ॲडमिट होणं गरजेचं आहे, तर तुम्ही प्रथमतः मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला प्रॉपर गाईड करेल, मग तुम्ही ॲडमिट व्हा, जेणेकरून आपल्याला क्लेम रिजेक्शन टाळता येईल.